सर्वांना माझा नमस्कार. मी आज एका सामाजिक वैचारिक विषयावर बोलते आणि विषय मांडते, माणसा माणसा कधी होशील माणूस. या विषयाच्या निमित्ताने मला माणूसपण हरवल्याची कारणे, त्यांचे परिणाम आणि माणूसपण पुन्हा जिवंत होण्याचा आशावाद अभ्यासण्याची संधी मिळाली. निसर्गाच्या अलौकिक निर्मितीतून बहरलेल्या सृष्टीत सर्वात बुद्धिमान जीव म्हणजे फक्त मनुष्यच नव्हे, तर मन, भावना, इच्छा, संवेदना यांचे सुंदर मिलन आणि स्वतःच्याच मनावर काम, क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार या षडरिपूंच्या लपंडावात गुरफटलेला हा माणूस. आज करोडोंच्या पटीनं माणसांची संख्या वाढते. माणूस सुखाचा उपभोग घेतोय, चैनीत जगतोय, सगळीकडे सुखसोयीची रेलचेल आहे. पण सुखसमृद्धीच्या गराड्यात अडकलेल्या आणि तथाकथित प्रगतीच्या हव्यासाने झपाटलेल्या या माणसाला समाधान आणि आनंदाचाच विसर पडलाय. माणूस गणित, विज्ञान या विषयात तर तरबेज झाला, पण नात्यांचा ताळमेळ काय त्याला साधता आला नाही. माणूस अनेक भाषा शिकला, पण संवाद मात्र त्याने हरवला. आणि तेव्हाच आमच्या बहिणाबाईंना असा प्रश्न पडला आणि तेव्हाच आमच्या बहिणाबाईंना असा प्रश्न पडला, मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस, लोभासाठी झाला माणसाचा रे खारूस. या या लोभानेच मानवतेचं हरण केले. माणसातला माणूस कसा आहे हे ज्ञानोबा, तुकोबा यांसारख्या महत्वाच्या उत्तुंग व्यक्तींचा अपवाद वगळता तो प्रचंड स्वार्थी आहे. म्हणजे झाडांचं अमर्याद कत्तल केल्यामुळे जेव्हा ओझोनचा थर फाटू लागला आणि हा पृथ्वी नष्ट करणारा आहे हे समजल्यानंतर त्याने झाडे लावायला सुरुवात केली. स्वतःच केलेल्या ढीगभर कचऱ्यामुळे जेव्हा अख्खं शहर तुंबू लागलं आणि तेच घाण पाणी जेव्हा त्याच्या घरात शिरलं तेव्हा त्याने प्लास्टिक बंदी केली. खरंच किती स्वार्थी स्वभाव आहे ना या माणसाचा. पाऊस पडायचा थांबला की हातातल्या छत्रीचं सुद्धा ओझं वाटू लागतं या माणसाला. अहो, त्या निर्जीव सोन्याला मखमली कपड्यात गुंडाळून काळजीने कपाटात ठेवणारा हा माणूस स्वतःच्या जन्मदात्या आई बापाला वृद्धाश्रमात नेऊन टाकतो. खरंच हा माणूस आहे का हो? मुळात मला असा प्रश्न पडतो की माणूस म्हणून आपण जगत असताना माणुसकी विसरत चाललोय का? म्हणजे जेव्हा अनेक हात सत्कर्माच्या भावनेने एकत्र येतात तेव्हा ओसाड जमिनीतही नंदनवन फुलतं. पण जेव्हा तेच हात अविवेकी भावनेने एकत्र येतात ना, तेव्हा हैदराबाद येथील डॉक्टर प्रियंका रेड्डी नामक एका डॉक्टर तरुणीवर बलात्कार करून तिला जिवंत जाळलं जातं. हे सुद्धा तितकंच खरं ना? मुळात मला असा प्रश्न पडतो की दहा बारा वर्षांची मुलगी स्वतःच्या वडिलांच्या वयाच्या माणसाबरोबर सुरक्षित राहत नाही आणि पूर्वी माणुसकीचं प्रतीक असलेलं चहा पाणी आज भ्रष्टाचाराचं प्रतीक बनलंय. यात सगळ्यात दुर्दैवी बाब हीच की तोच माणूस मंदिर, चर्च, मस्जिदमध्ये जाऊन स्वतःच्या शुद्धीचं प्रमाणपत्र मिळवतो, पण हाच माणूस रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या एखाद्या अपघातग्रस्ताला मदत करायची सोडून त्याचे फोटो व्हिडिओज काढतो. ही एक निर्घृणतेची परिसीमा नाही तर मग आणखी काय आहे? आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला हा प्रश्न पडणं साहजिकच आहे ना की मानसा मानसा कधी होशील माणूस. पण असं असलं तरी मला असं वाटतं की या समाजात कित्येक माणसं माणुसकीने ओतप्रोत आहेत, जे याच माणसांसाठी माणुसकीचं काम करतात. म्हणजेच त्यांच्या या निस्वार्थ कामामुळे आज माणुसकी या जगात शाश्वत आहे आणि ते प्रकाशमान होण्याची संधी मला आज दिसते. याच माणसांच्या गर्दीत माणुसकी हरवली हे मला मान्य आहे हो, पण माणुसकी हरवली आणि हरवलेली गोष्ट आपल्याला पुन्हा सापडू शकते. या उलट आपण माणसांना सांगतो की तुम्ही माणूस व्हा, म्हणजेच माणुसकी हा गुण आपल्या जन्मताच आहे. त्यामुळे आपल्याला तो कोठून ओढून ताणून आणण्याची अजिबात गरज नाही. फक्त त्याला अंमलात आणायचे आणि खऱ्या अर्थाने त्याला झळाळी प्राप्त करण्यासाठी, म्हणजेच खऱ्या अर्थाने समाजात संवेदनशीलता रुजवण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवे. या उलट आपण इतरांना सांगतो की तुम्ही माणूस व्हा, तुम्ही माणूस व्हा, यापेक्षा आपण आपल्यातला माणूस जपूया आणि खऱ्या अर्थाने माणुसकीने भरलेला समाज बनवूया, असा आशावाद व्यक्त करते. धन्यवाद.